Praise the Lord. पुन्हा एकदा मी आपल्यासमोर लाईव्ह येत आहे आणि अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, धार्मिकतेचा प्रश्न आहे, आस्थेचा प्रश्न आहे आणि माझ्या अनुभवातून काही गोष्टी मला जाणवल्यात आणि कडू अनुभव मला आलेले आहेत. गेल्या अडतीस वर्षापासून मी सेवा करत आहे आणि या सेवेमध्ये बऱ्याच ठिकाणी मी फिरत असतो, खेड्यापाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राष्ट्रामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि बऱ्याच ठिकाणी मला तो अनुभव मला जाणवला की आम्ही ख्रिस्ती आहोत, आम्ही धार्मिक आहोत, आम्ही प्रभू येशूचा भय बाळगणारे आहोत, देवाची इच्छेप्रमाणे चालणार आहोत, परंतु आमच्यामध्ये एक जो भाग आहे तो अत्यंत देवाला न आवडणार आहे. आणि म्हणून हे ख्रिस्ती जीवन जगत असताना मृतांचा चाळीसावा हा एक अंधश्रद्धाचा भाग आहे, अंधश्रद्धा आहे. आता तुम्ही म्हणाल, पाळक साहेब, मी तर तुम्हाला खूप ठिकाणी पाहिलंय, खेड्यामध्ये पाहिलं, शहरामध्ये पाहिलं, वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्ह्यामध्ये पाहिलं, बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलेलं आहे तुम्हाला, आणि तुम्ही म्हणता की हे अंधश्रद्धा आहे चाळीसावा. तुम्ही स्वतः चाळीसावाचा संदेश दिलेला आहे, तुम्ही स्वतः त्या चाळीसावाला त्या ठिकाणी गेलेला आहात आणि मग तुम्ही म्हणता कसे की चाळीसावा अंधश्रद्धा आहे. परंतु मी गेलो शंभर टक्के, मला जावं लागलं, मला बोलवण्यात आलं. जे काही पाळक कुठल्या कुठल्या चर्चे ते त्या गोष्टी विश्वास ठेवत नाहीत, त्यांना ते चालत नाही, परंतु अरबी कुठं म्हटलं तरी येतात, आर बी गायकवाड, त्या माध्यमातून मी गेलेलो आहे. परंतु मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी आज जे मी बोलणार आहे तेच मी त्या ठिकाणी सांगणार आहे. आतापर्यंत मी जे जे संदेश दिले चाळीसावेचे, ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी जे मी बोललोय ते मी आज तेच बोलणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता तुम्हाला ऐकायला मिळेल. अत्यंत महत्वाचं आहे. चाळीस दिवस उपास प्रार्थना चालू आहेत, अत्यंत धार्मिक वातावरण पसरलेले जगामध्ये चालू आहे, परंतु चाळीसावा करणं हा योग्य की अयोग्य आहे? मी तर म्हणेल पवित्र बायबलच्या माध्यमातून चाळीसावा करणं हंड्रेड पर्सेंट अयोग्य आहे. याचं कारण आहे याचं कारण आहे कारण बायबलमध्ये कुठेही लिहिलेलं नाहीये की चाळीसावा करा, अजिबात लिहिलेलं नाहीये. परंतु आम्ही या ठिकाणी विचार करणार आहोत की हा चाळीसावा आला कुठून, चाळीसाव्याचं महत्व काय, हे कशा पद्धतीने चाळीसावा साजरा केला जात आहे.
हे आमची पूर्वजांनी आमच्यामध्ये ही रूढी आणि परंपरा लावलेली आहे. आणि ती रूढी आणि परंपरा केव्हा लावलेली आहे की दुसऱ्या शतकापासून दुसऱ्या शतकापासून ही रूढी चालू आहे. मग ही कशी आहे? ज्या गावाला जायचं त्या गावाचा रस्ता आम्हाला माहिती असला पाहिजे. जर आम्ही चाळीसावा करतो, जर आम्ही ख्रिस्ती जीवन जगतो, तर आम्हाला हे समजलं पाहिजे हा चाळीसावा आहे काय, कुठून निर्माण झाला, त्याची उत्पत्ती काय आहे, हे आम्हाला समजलं पाहिजे. हे चाळीसावा कसा तयार झाला मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. प्रियनो, पूर्वीच्या काळामध्ये जो उपास धरला जात होता तो उपास फक्त आणि फक्त चाळीस तासाचा असायचा. कसा की येशू ख्रिस्ताचं मरण आणि येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान, पुन्हा उठणं, हा जो गॅप आहे हा चाळीस तासांचा होता. आणि म्हणून पूर्वीचे लोक फक्त चाळीस तासच फक्त उपवास करत होते. लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. आणि हे चाळीस तासाचा उपवास कालांतराने जे पवित्र बायबलचे अभ्यासक, इतिहासकार, लेखक, तत्वज्ञानी, गाढे अभ्यास केलेले इरेनियस आणि तरतेलिन हे जे दोन देवाचे महान भक्त सेवक ज्यांनी अभ्यास केलेला, ह्या दोघांनी असा कायस काढला की चाळीस तासाचा उपवास हा चाळीस दिवसात असला पाहिजे. चाळीस दिवसामध्ये. मग तो कसा तो कसा की एलिया, मोशे आणि येशू ख्रिस्त यांनी देखील चाळीस दिवस चाळीस दिवस उपवास केलेले आहेत. आणि मग त्यांचं अनुकरण करावं असा त्या ग्रेगरी the great या फिलॉसॉफरने, या चांगल्या प्रकारच्या तत्वज्ञानाने ते आपलं तो रूढी ती परंपरा त्यांनी चालू केली. मग ते कसं चाळीस दिवस कसं? मग चाळीस दिवस आम्ही पाहतो की चाळीस दिवस मोशे कराराच्या पाट्या आणण्यासाठी परमेश्वराकडे डोंगरावर गेला, बरोबर आहे. चाळीस दिवस आम्ही पाहतो की नोहाच्या काळामध्ये चाळीस दिवस सर्व जगामध्ये जलप्रलय झालेला आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. आम्ही पाहतो की चाळीस दिवस इस्रायल लोक, चाळीस वर्ष नव्हे चाळीस वर्ष इस्रायल लोक अरण्यात होते. चाळीस वर्ष त्यांनी अरण्यात मान्ना खाल्लेला आहे. आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त चाळीस दिवस अरण्यात होता. आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त चाळीस दिवस अरण्यात होता, पण चाळीस दिवस तो शिष्यांना भेट देत होता. चाळीस दिवस. आम्ही पाहतोय की पवित्र बायबलमध्ये योनाने लोकांना सांगितलं हे पहा चाळीस दिवसाचा अवधी आहे आणि चाळीस दिवसामध्ये निनवे धुळीस मिळणार आहे, पश्चाताप करा आणि उपवास करा. प्रियानो, हे चाळीस दिवस चाळीस दिवस चाळीस दिवस हे चाळीस दिवसाचं रूपांतर चाळीसावेमध्ये झालेलं आहे.
चाळीसाव्यामध्ये, दुसऱ्या शतकापासून, अत्यंत महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि मग हा चाळीस दिवसाचा उपास, चाळीस तासाचा उपास चाळीस दिवसाचा आला आणि चाळीस दिवसाचा हा पायंडा, ही प्रथा, ही परंपरा चाळीसावा म्हणून आपण साजरा करतो. लक्षात घ्या प्रियांनो. आणि मग ती परंपरा आणि ती रूढी चाललेली आहे. मग हे कितपत खरं आहे? हे योग्य आहे की अयोग्य आहे? अहो, माणसाचं जीवन आहे ना, माणसाचं आयुष्य एक क्षणभंगूर आहे. लक्षात घ्या. माणसाचं आयुष्य पवित्र बायबलमध्ये आम्ही पाहिलं यशायाचा ग्रंथ चाळीसावा अध्याय आणि सहा ते आठ मध्ये की माणसाचं आयुष्य एक गवताप्रमाणे आहे, गव रानातील ग फुलाप्रमाणे आहे. लक्षात घ्या, सुकून जाणार आहे क्षणामध्ये. माणसाचं जीवन एक हवेची वाफ आहे. याकोब चार आणि चौदा मध्ये म्हटल्याप्रमाणे हवेची वाफ आहे, क्षणात दिसते आणि क्षणात नाहीशी होते. असं माणसाचं जीवन आहे. आम्ही पाहतोय की पवित्र बायबलमध्ये योबच्या चौदा आणि पाच मध्ये की प्रत्येक मनुष्याच्या आयुष्याची दोरी ओलांडता येत नाही, त्याच्या आयुष्याची मर्यादा ओलांडता येत नाही. महिने, वार आणि संख्या हे सगळं परमेश्वराने ज्याला त्याला लावून दिलं. आम्ही म्हणतो अरे बापरे, हा किती लहान होता, तो किती मोठा होता, हे बाळ होते, अमुक होतं आणि लगेच गेलं आणि देवाने ठेवलं. नाही, देवाला आवडलं, देव घेऊन गेला. योब म्हणतो देवाला आवडलं, देव घेऊन गेलेला आहे. लक्षात घ्या प्रियानो, हे सगळं बोलायचे बात असतात. परंतु आम्ही पाहतो की देवाने जितकं आयुष्य आम्हाला दिलंय तितकं आम्ही थांबणार आहोत. कोणाला दोष देण्याचा अर्थ नाहीये किंवा ऍक्सिडेंटमध्ये गेला आणि आजारामध्ये गेला, ह्याच्यामध्ये गेला, परंतु त्याला जिथपर्यंत ठेवायचं तिथपर्यंत ठेवतो. माणसाचं आयुष्य असं आहे. पवित्र बायबलमध्ये नीती सत्तावीस आणि एक मध्ये असं म्हटलेलं आहे की उद्याची खात्री मानू नको, एका दिवसात काय होईल हे तुला समजत नाही. अरे काय माणसाचे जीवन हवेची वाफ आहे, कारभारी आहे, प्रवासी आहेत. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून माणसाचे आयुष्य भूमीवर सांडलेल्या पाण्याप्रमाणे, हालेलुया, भूमीवर सांडलेल्या पाण्याप्रमाणे. एक हांडा तुम्ही खाली रिचवा आणि तो भरून घ्या, भरता येणार नाही. दुसऱ्या शमूएलाचा चौदा आणि चौदाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, दुसऱ्या शमूएल चौदा चौदा मध्ये माणसाचे जीवन भूमीवर सांडलेल्या पाण्याप्रमाणे कधीही भरून घेता येतं, सांडलं संपलं संपलं. अहो माणूस हा कसा आहे माहितीये का? माणूस हा माती समान आहे. ज्या काही ज्यावेळेस माणसाला पुरलं जातं त्यावेळेस त्याचं संपलेलं आहे अस्तित्व. लक्षात घ्या. काय म्हणते तिकडे, माती तुझी स्तुती करेल का? दावीद राजा स्तोत्र संहितामध्ये तीस आणि नऊ मध्ये म्हणतो की माती तुझी स्तुती करेल का? ती तुझे सत्य प्रकट करेल का? नाही प्रियानो. म्हणून दावीद म्हणतो की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुझी स्तुती करेल. एकशे शेहेचाळीस आणि तीन मध्ये स्तोत्रामध्ये माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुझी स्तुती करेल, अस्तित्व ताकद आहे तोपर्यंत मी तुझे स्तोत्र घेईल. लक्षात द्या प्रियानो, काय माणसाचं जीवन. अरे जोपर्यंत जीवात जीव आहे ना तोपर्यंत आम्हाला देवाची भक्ती आणि सुवार्ता प्रसार, देवाचं कार्य जोमाने, जिद्दीने आणि हिरिरीने करायचं आहे. शेवटचा काळ आहे, शेवटची घटका आहे. आज आम्हाला झाडून झटकून उठून प्रभूच्या सेवेला लागायचं आहे प्रियानो. काय माणसाचे जीवन, क्षणाचा भरोसा नाही आम्हाला. आणि या ठिकाणी जर मी पाहिलं प्रियानो तर पवित्र बायबलमध्ये मिखा सहा आणि आठ मध्ये मिखा सहा आणि आठ मध्ये देवाला काय आवडतं? अहो, जे देवाला आवडतं ते आमच्याकडे आहे, मी ते देत नाहीयेत. देवाला धन दौलत संपत्ती प्रॉपर्टी नाही पाहिजे. देवाला कुठल्या प्रकारचं तुमचं काहीही नको. देवाला तुमच्या शेताचा एक अर्धा कोपरा पण नाही पाहिजे. तुमच्या गळ्यातली बोरमाळ सोनं पण त्याला नाही पाहिजे. तुमच्या लॉकरमध्ये किती पैसे ते देवाला नाही पाहिजे. देवाला पाहिजे फक्त तुमचं हृदय आणि अंतःकरण. बरं आणि वाईटाचं ज्ञान देवाने आम्हाला दिलेलं आहे. पण देवाला काय पाहिजे आम्हाला हे समजलं पाहिजे. नंबर एक, नीतीने वागणे, आवडीने दया करणे आणि लीन आणि नम्र होऊन परमेश्वराच्या समागमे राहणे. यापैकी देवाला तुमच्याकडून काही आवडत नाही, काही लागत नाही प्रियानो. हे आम्ही देऊ शकतो, एकमेकावर दया करू शकतो, एकमेकासंग लीन नम्रतेने आम्ही वागू शकतो, राहू शकतो प्रियानो. हा, एकमेकाला काय माणसाचं, अहो एक दोन दिवसाची जिंदगी संपून जाते आणि आम्ही जग सोडून जातो, लक्षात घ्या. परंतु आम्हाला ह्या गोष्टी कळत नाहीत. बरेच लोक म्हणतात ही ही प्रॉपर्टी माझी, ती प्रॉपर्टी माझी, याचा मालक मी आहे, त्याचा मालक मी आहे, हे सगळं. अरे पण देवाचा करार हा वेगळाच असतो. देवाचा करार हा वेगळाच असतो, लक्षात घ्या. आणि मग आम्ही म्हणतो की ही प्रॉपर्टी माझी, ती प्रॉपर्टी, परंतु प्रियानो आम्ही पाहतो की त्याचा मालक मी, याचा मालक. अशा वेळी देव हसतो, देव हसतो आणि मग देव हसतो आणि मग देव काय म्हणतो, अरे वेड्या, अरे वेड्या, हा पूर्ण सातबारा तर माझाच आहे, माझ्या मालकीचा आहे, तुझं काय? मीच तुला नव्वदाव्या स्तोत्राप्रमाणे सत्तर वर्ष ऐंशी वर्षासाठी तुला मी खाली पाठवलेला आहे. तुझा सातबारा संपल्यानंतर तुला शर्टाची बटणं लावण्याचा सुद्धा तुला टाइम मिळणार नाही. एका झटक्यात तुझं काय होईल? तू कसला मालिक आहेस? तू कसला प्रॉपर्टीचा चालक आहेस? कसली तुझी प्रॉपर्टी आहे? तू मालक नाहीस, मालक तर मी आहे. लक्षात घ्या प्रियानो, पवित्र बायबलमध्ये आम्ही पाहतो की मनुष्य हा मेल्यानंतर याचा शेवट नाही बरं का. मरण आमचा शेवट नाहीये. अहो मेल्यानंतर पुन्हा आम्हाला उठायचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. आम्ही म्हणतो खाऊन पिऊन घ्या, दो दिन की जिंदगी, चलो मजा करलो. नाही प्रियानो, दो दिन की जिंदगी नाहीये. आम्हाला मेल्यानंतर पुन्हा उठायचं आहे, आम्हाला जाब द्यायचा आहे, ज्याला त्याला ज्या त्या त्याच्या करणीप्रमाणे हिशोब द्यायचा आहे. लक्षात घ्या. अ योहान पाचव्या अध्यायामध्ये अठ्ठावीस ते आम्ही तीस पर्यंत जर पाहिलं की ज्याच्या त्याच्या करणीप्रमाणे ज्याच्या त्याला तो हिशोब द्यायचा आहे. ज्यांनी चांगले सत्कर्म केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी उठतील, ज्यांनी दुष्कर्म केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी उठवले जातील. अग्नी आणि गंधक त्यांच्यासाठी ठरलेला आहे. म्हणून प्रिय आम्हाला जगात राहत असताना आम्हाला कसं राहायचं आम्ही हा विचार केला पाहिजे. पवित्र बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे की मी जातो आणि जागा तयार करतो आणि जागा तयार करून आल्यानंतर मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाईल. आम्ही त्याच्याजवळ सदा सर्व काळ राहणार आहोत, थेस्सलनीकरांच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे. म्हणून मरण आमचा शेवट नाहीये, आम्हाला पुन्हा एकदा उठायचं आहे.
मग आम्हाला काय करायचं आहे? नंबर एक, आम्हाला झोपेतून उठायचं. जगिक जी झोप आहे, संसाराची झोप आहे, त्यामधून आम्हाला बाहेर यायचं आहे. नंबर दोन, आमचे दिवे आज आजच आम्हाला साफ करायची गरज आहे. जी काजळी आलेली आहे तुमच्या आत्म्यावर, तुमच्या संसाराच्या चिंतेमुळे तुमच्या हृदयावर जी काजळी आलेली आहे, तुमच्या धार्मिक जी काजळी आली, ती काजळी आम्हाला झटकायची आज, लक्षात घ्या. आणि प्रथम त्याचं राज्य आणि त्याची धार्मिकता आम्हाला प्रियांनो मिळवण्याचा मी खटपट करायची आहे. लक्षात घ्या प्रियानो, काय आमचं जीवन, आमचं जीवन एक हवेची वाफ आहे, लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून आम्ही बऱ्याचदा हे जीवन जगत असताना जीवन जगत असताना बरीच मंडळी म्हणतात, काय म्हणतात, चला आता माझा भाऊ, माझा काका, माझा नाना, माझा नाही मेलेले आहेत. मग ते कब्रस्तानमध्ये त्याला घेऊन जातात आणि मोठमोठ्या कबरा बांधतात, मोठमोठ्या कबरा बांधतात. स्वतःचं अस्तित्व टिकण्यासाठी कॉलेजला, शाळेला, वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठ्या देणग्या देतात, कबरा बांधतात, देणग्या देतात. म्हणजे आपलं अस्तित्व त्या ठिकाणी आणण्यासाठी, आपलं मोठंपण त्या ठिकाणी आणण्यासाठी. परंतु प्रियानो, कबर किती जरी दोन लाखाची आणि तीन लाखाची जरी बांधली तरी शेवटी तो मनुष्य, ती व्यक्ती मातीला जाऊन मिळालेली आहे. आम्ही तो सगळा पैसा मातीमध्ये घालतो. लक्षात घ्या प्रियानो, अत्यंत महत्वाचं आहे. अहो तोच पैसा, त्या कबरेतला पैसा, मातीतला पैसा एखाद्या पाळक साहेबांना दिला, त्याला मोबाईल घेऊन दिला, त्याला सायकल घेऊन दिली, त्याला मोटरसायकल घेऊन दिली, एखाद्या चर्चमध्ये सतरंज द्या, साऊंड सिस्टीम द्या, पाळकाच्या कुटुंबाची लेकरांची काळजी घ्या. तो पैसा मातीत घालण्यापेक्षा देवाच्या सेवेसाठी वापरा. हंड्रेड पर्सेंट देव तुम्हाला आशीर्वादित करेल. परंतु चाळीसावा आहे माझ्या आईचा, बापाचा, काकाचा, नानाचा, हजारो रुपये खर्च करतो. प्रियानो, तो सगळा व्यर्थ आहे, लक्षात घ्या. तो पैसा तिकडे व्यर्थ करण्यापेक्षा तुम्ही देवाच्या सेवेला, देवाच्या सेवकाला चर्चमध्ये आणि अन्न अन्नदान करा, वृद्धाश्रमामध्ये जा, जे अनाथ, विधवा, गोर गरीब त्यांना तुम्ही द्या. परंतु चाळीसावा जो आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये जो आम्ही पैसा खर्चो, हा अनाठाई गेलेला पैसा आहे, याचा काही उपयोग नाहीये. देव हिशोब घेईल, देव त्याचा जाब घेईल. आज मला निर्णय घ्यायचा आहे की चाळीसावा जर मला करायचा आहे तर मी भुकेल्यांची भूक आणि तहानलेल्यांचे ताण जाणणार आहे, निराश्रितास वस्त्र देणार आहे. पाळक जे सेवा करतात रात्रंदिवस खेड्यापाड्यामध्ये जीवाचं रान करतात, मुलं लेकरं बाळ उपाशी ठेवून पत्नीकडं बे म्हणजे सगळ्या गोष्टींचा त्याग करून ते सेवा करतात. आज तुम्ही त्यांच्यासाठी काय देता प्रियानो? परंतु आम्ही मोठमोठ्या देणगी, आम्ही मोठमोठ्या आमचं नाव राहावं म्हणून एखाद्या कॉलेजला, शाळेला, संस्थेला आणि कबरीला पैसा आम्ही खर्च करतो. लक्षात घ्या, हे चुकीचं आहे, देवाच्या विरोधात आहे. म्हणून प्रियानो, आई वडील जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत आम्ही काळजी घेत नाही. मेल्यावर मात्र दहा दहा लाखाच्या खर्ची, दहा दहा लाखाच्या आम्ही कबरी बांधतो, त्यांच्या नावाने शाळा बांधतो.
हे अत्यंत चुकीचं आहे, लक्षात घ्या प्रियानो. अरे म्हण आहे, जिवंतपणे नाही गोडी आणि मरणानंतर बंधन तोडी. हा, जिवंतपणे त्याच्या पोटामध्ये तिच्या पोटामध्ये तुम्ही अन्न घालत नाही, दवाखाना काळजी घेत नाही, कुठल्या प्रकारची तिची कुठल्या प्रकारची तुम्ही तिची सेवा करत नाहीये. मेल्यानंतर मात्र हंड्रेड पण असं रडतात की डोळे सुजून जातात, असं तुम्ही आरडाओरडा करता, अरे बापरे काहीच प्रेम होतं हिचं याच्यावर आणि त्याचं तिच्यावर. लक्षात घ्या, हे सगळं थोतांड आहे. लक्षात घ्या प्रियानो, हे लोकांना दाखवण्यासाठी आहे. हा, जिवंतपणे गोडी नाही आणि मेल्यानंतर तुम्ही बंधनं तोडता, मेल्यानंतर तुम्ही काय काय गोष्टी करता. हे झालं हा एक भाग. आणि काही काही पाळक मंडळी पाळक मंडळी देवाचे सेवक त्या माध्यमातून चाळीस सेवाच्या माध्यमातून दुखोटे गोळा करतात, दुखोटेची पुकार करतात. आ जे मेले लोक आहे त्या लोकांचा दुखवटा, जे जिवंत आहे त्यांना साड्या, कपडे, लत्ता काय असेल ते आणि ते पैसा वगैरे हे सगळं आणून देतात. हे पाकिटच्या पाकिट काय ते दुखवटा, हे मूर्तीपूजा आहे, अंधश्रद्धा. आम्ही ते बंद केला पाहिजे. त्या गोष्टी करायची गरज नाही. बायबलमध्ये त्याला पुरावा नाही, लक्षात घ्या. अहो हे जाऊ द्या, परंतु ज्यावेळेस व्यक्ती मेला जातो त्यावेळेस ती घरचे काही लोक खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये कमी आहे पण खेड्यापाड्यामध्ये त्या मृत व्यक्तीच्या सोबत बिड्या, काड्या, काडीची पेटी, नाईन्टी, बाहेर गुटखा, तो जर मटण खात होता तर मटणाची भाजी, अरे ह्या गोष्टी त्या कबर आणून ठेवतात. बरेच असे काही महाभाग आहेत की मेल्यानंतर त्या लोकांना चांगले चांगले पाळक मी पाहिले की माझी आई बायबल वाचत होती, त्या कबरेमध्ये बायबल टाकतात. माझ्या आईचं असं असं सोनं होतं दहा लाखाचं, मग जाऊ दे ना, मग पन्नास साठ हजाराचं सोनं मातीत तिच्या सोबत गेलं. लक्षात घ्या प्रियानो, नवीन करार टाकले, मी माझ्या हाताने नवीन करार बायबल काढलेले आहेत, सोनं काढलेले आहेत, कबरीत त्या पेटीतून काढलेले आहेत. लक्षात घ्या प्रियानो, किती अंधश्रद्धा आहे ही. ते उठणार आहे ते प्यायला, ते खायला, ते सोनं घेऊन तिथे ते उठणार आहे तिथं नाही प्रियानो. ही अंधश्रद्धा आहे हंड्रेड पर्सेंट. मी माझ्या नजरेने पाहिलं, ज्यावेळेस बॉडी कब्रस्तानमध्ये घेऊन जातात खेड्यापाड्यामध्ये, इथून चार पाच दगड घेतात, इथं विसावा देतात, तिथून चार पाच घेतात, विसावा देतात. लक्षात घ्या प्रियानो. आणि सरळ लिहितात स्वर्गवासी माझी आई, माझा बाप, हॅलो माझे नाना, माझे, अरे स्वर्गवासी नाही ख्रिस्तवासी लिहा. तुम्हाला काय अधिकार आहे ती स्वर्गात गेली का नरकात गेली म्हणून, किंवा तो स्वर्गात गेला का, काय अधिकार आहे तुम्हाला स्वर्गवासी म्हणण्याचा? नाही, ख्रिस्तवासी म्हणा. लक्षात घ्या, स्वर्ग आणि नरक माहिती आहे तुम्हाला. ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाजूला एक चोर होता, त्याने पश्चाताप केला, त्यावेळेस प्रभू येशू स्वतः म्हणतो की आजच तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील. स्वर्गात नाही म्हटला तो. तुम्हाला सांगतो, स्वर्ग आणि नरक आहे, परंतु स्वर्गाचं पहिलं स्टेशन सुखलोक आहे आणि नरकाचं पहिलं स्टेशन अधोलोक आहे. पहिलं आम्ही या स्टेशनला जाऊ, नंतर आम्ही मग स्वर्गात जायचं का नरकात जायचं तो भाग नंतर आहे. पण आम्हाला लगेच मला असे बरेच पाळक मंडळी म्हणतो, ओय प्रभू येशू आमच्या आईला आमच्या दादाला स्वर्गात मध्ये ठेव, तू येशील तोपर्यंत. काय अधिकार आम्हाला? अजिबात नाही. म्हणून प्रियानो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत, आम्ही त्या गोष्टी आम्ही जाणल्या पाहिजेत. पवित्र बायबलमध्ये आम्ही म्हणतो की हे पहा, माणसाचं जीवन कसं, एकदा माणूस मेला का संपला. हा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, अशी एक म्हणे पहा. मरावे परी कीर्ती. अरे माणसाची काहीतरी नाव घेतलं पाहिजे हो, मेल्यानंतर नाव घेतलं पाहिजे. अरे किती छान बाई होती, किती छान मुलगा होता, किती छान मुलगी होती, अरे ते व्यक्तिमत्व किती छान होतं, असं नाही म्हटलं पाहिजे. गेला मेला बरा झाला, गेली मेली बरी झाली. संसाराला बोजा, कुटुंबाला बोजा, मुलांना बोजा, आईवडिलांना बोजा, सगळ्या समाजाला बोजा, बरा गेला असं नाही पाहिजे प्रियानो. पवित्र बायबलमध्ये एक वचन पहा, उपदेशक याचा सातवा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे. काय म्हणलं त्या ठिकाणी पहिल्या वचनामध्ये की सुवासिक अत्तरापेक्षा नाव लौकिक बरा, सुवासिक अत्तरापेक्षा नाव लौकिक बरा आणि जन्मदिनापेक्षा मृत्यू देऊन बरा. लक्षात घ्या प्रियानो. अरे अत्तर काय आहे, दोन मिनिटाचा वास येईल निघून जाईल, परंतु नाव लौकिक युगानुयुग असतो. काय मुलगा होता, काय त्याचा स्वभाव होता, काय ताई ताई होती, काय ते पाळक साहेब होते. प्रियानो, हा एक त्या एक नावलौकिकचा भाग असतो, लक्षात घ्या. आणि फिलिप्पै एक आणि दोन मध्ये असं म्हटलेलं आहे की जगणे मला ख्रिस्त आणि मरणे मला लाभ आहे, प्रेषित पाऊल म्हणतो. लक्षात घ्या प्रियानो, ह्या वचनाकडे आम्ही कधी लक्ष देत नाही. पवित्र बाय पवित्र बायबलमध्ये मला वाटतं नीतिसूत्र याचा बावीसावा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, चांगले नाव विपुल धनाहून इष्ट आहे. चांगले नाव, नाव लौकिक नाव कसं, विपुल धनाहून, विपुल म्हणजे भरपूर धनाहून इष्ट आहे, मोठं आहे, चांगलं आहे. प्रेमयुक्त कृपा सोन्यापेक्षा उत्तम आहे. लक्षात घ्या प्रियानो, आज आम्ही काय आहोत, आज आम्ही कुठं आहोत, समाज आम्हाला काय म्हणतोय? अहो जेही आम्ही करतो देवाच्या विरोधात करतो, लक्षात घ्या प्रियानो. म्हणून योना म्हणतो, हे परमेश्वरा, योना चार आणि तीन मध्ये काय म्हणतो की हे परमेश्वरा, माझी विधी माझी विनंती आहे की माझा प्राण घे, कारण जगण्यापेक्षा मला मरण बरे आहे. मेल्यानंतर सगळं काही शांत होऊन जातं, परंतु आम्ही जगत असताना प्रियानो या गोष्टी आमच्या जीवनामध्ये घडतात. भयानक भयानक परिस्थितीने आम्हाला तोंड द्यावं लागतं. म्हणून माझी विनंती आहे सर्व तमाम ख्रिस्ती विश्वासणारे देवाचे लोक, ख्रिस्ती म्हणून घेणारे, ज्यांचा बाप्तिस्मा दृढीकरण झाला, ज्यांच्या तीन तीन चार चार पिढी ख्रिस्ती आहेत, ख्रिस्तामध्ये जगत आहेत, चाळीसावा करणं एक अंधश्रद्धा आहे. जरीही मी ज्या ज्या ठिकाणी गेलो मला बोलवण्यात आलेलं आहे, मी हाच संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे, याच्या पलीकडे काही नाही. तुम्ही समजून घ्या, तुम्हाला समजेल मी काय बोललेलो आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरी गेलो, ज्या ज्या कुटुंबात गेलो, ज्या ज्या खेड्यात गेलो, ज्या जिल्ह्यामध्ये गेलो, वेगवेगळ्या राज्यामध्ये मला संधी मिळाली प्रियानो, त्या त्या ठिकाणी तुम्ही विचार करा, हा संदेश दिलेला आहे, याच्या पलीकडे संदेश दिलेला नाही. मला बोलवतात मी नाही म्हणत नाहीये, मला बोलवतात मी नाही म्हणत नाही, पण जाऊन मी त्यांना हा संदेश देतो. लक्षात घ्या प्रियानो की आजच्या काळाची आम्हाला गरज आहे की आम्ही देवाच्या विधी आणि नियम पाळणं, त्या संस्कृतीप्रमाणे चाललं, हे फार महत्वाचं आहे. जर आम्ही अशा नुसतं चाळीस आम्ही करत बसू आणि तो अनाठाई आम्ही पैसा खर्च करू, घाणेरड्या ठिकाणी तो पैसा खर्च करू प्रियानो, हंड्रेड पर्सेंट आम्हाला यश आणि जय मिळणार नाही. जो पैसा आम्ही मातीत कबरेत घालतो, जो पैसा आम्ही शाळेमध्ये, कॉलेजला, संस्थेला मोठमोठ्या देणग्या देतो, नका देऊ, देऊ नका, तो पैसा चर्चसाठी खर्च करा.
पाळकांसाठी खर्च करा, पाळकांच्या कुटुंबासाठी खर्च करा. त्यांना मोबाईल नाहीये, त्यांना गाडी नाहीये, त्यांना जाण्यासाठी पेट्रोल नाहीये. आणि तुम्ही हे जर काम केलं तर देवाच्या सेवेला तुम्ही हातभार लावल्यासारखं आहे. त्याचा प्रतिफळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. देव तुम्हाला आशीर्वादित करणार आहे. ओके. आणि म्हणून शेवटी शेवटी मी एकच म्हणेल की चाळीसावा करणं, मृतांचा चाळीसावा करणं हंड्रेड अँड टेन पर्सेंट अंधश्रद्धा आहे. Thank you. Praise the Lord.